आम्ही को सातारा जिल्ह्याकडून कोरेगाव तालुका आमचं गाव आहे. इथं कुमटे म्हणून छोटेसं गाव आहे, त्या छोट्या गावातून आलो आहे. आम्ही तीन फेऱ्याच्या मैदानात बैल पळतो. आपला बैलाचं नाव आहे साहेबराव. हा बैल पोपटबुवा जगदाळे कुमठे ह्यांचा हा ह्या मालकीचा त्यांच्या मालकीचा हा बैल आहे. आम्ही आज इथं सेकंदाचं मैदान होतं, यूट्यूबवरून आपल्याला लिंक भेटलेली आमच्या वडिलांनी, त्या लिंकद्वारे आम्ही आलेलो. मैदान एक नंबर आहे, पळायसारखं मैदान आहे, एक नंबर मैदान आहे. सेकंदाचं जे मैदान असतं, आज भारतात तीन फेऱ्याच्या मैदानात दोन बैलं पळते ती, सेकंदाच्या फेऱ्यात दोन बैलं पळते ती. आज महाराष्ट्रात नाही भारतात एक नंबर अशी शर्यत आहे की एका बैलाची शर्यत आहे. एक बैल एक छकडा. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की याला सुट्टी मेकर नाही. सुट्टी मेकर नसल्यामुळे स्वतः ड्रायव्हरच्या चालाकपणावर आणि स्वतःच्या हिमतीवर बैल पळवायचे. जो शांत बैल, संयमी बैल आहे तो या सेकंदाचा बादशाह होऊ शकतो भविष्यात. ही स्कीम म्हणजे तयार केलेली मालक त्यांनी बैलगाडी क्षेत्रासाठी वायदी हा विषय संपून जाईल. सगळ्यात मोठी गोष्ट आत्ता वायदीचा चालला आहे. या बैलगाडी क्षेत्रात जर ही एक नंबर एका बैलाची जर शर्यत आली तर वायदीचा प्रकार संपून जाईल आणि सर्व शेतकरी बांधवांनी चांगले दिवस येतील. लांब असले तरी आहे ना माणसाला गुलाल होईल आणि जे वायदीचं प्रमाण आहे ना ते सगळं संपून नष्ट आहे. आणि एक नंबर मैदान आहे. आणि जो गरीब शेतकरी आहे ज्याला वायदीमुळे बैल पळू शकत नाही पण बैल चांगला छान पळतो या, त्याला उत्तम आहे की बिना छकडी बिना काय करता इथे सिंगल बैल घेऊन यायचे, दोन माणसं आणि एक बैल, अतिउत्तम कमी खर्चात जाताना संध्याकाळी कमीत कमी गुलाल. आणि आपली जी लक्ष्मी आहे जी बैल सांभाळते त्यासनी त्यांनी चांगली स्कीम काढली की पैठणी जाणार. तुम्ही तर दररोज अड्ड्यात असता पण घरी गेल्यानंतर जी लक्ष्मी आहे ती खुश होणार. ज्या शेतकऱ्यासनी याचे त्यांनी आयोजन यावं आणि त्या मालकांची लिंक आहे त्या लिंकवर फॉलो करून यावं. माळशेज हे गाव आहे, जेजुरीपासनं सतरा किलोमीटर माळशेज म्हणून गाव आहे. त्या गावात आयुष्य शकता आणि शेतकरी जेवढे येते त्यांनी अवश्य इथं भेट द्यावी. ज्यासनी वायदी आणि एक बैल छान पळतो या त्यांनी हा छकडीचा आनंद घ्यावा, एक छकडीचा त्यासनी आयुष्य गुलाल भेटेल आणि त्यांच्या बैलाला ज्या पळण्याला न्याय पण भेटेल.